नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 5 डिसेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरात लवकरच होत आहे सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक 3121 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वतंत्र 1500, जास्तीत जास्त 1650 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर आवक 10,906 क्विंटल, कमीत कमी 900, सर्वतंत्र 1600, जास्तीत जास्त 1900 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 48 क्विंटल, कमीत कमी 200, सर्वतंत्र 800, जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 14 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1400 रुपये. पुणे मांजरी आवक 75 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वतंत्र 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 1052 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 900, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 11,516 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 1000, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.